Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
उपस्थित सर्व चॅनलच्या मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती लावून गरिबांचं दुःख ऐकण्यासाठी संधी दिल्याबद्दल मी टी व्ही ई टी व्हीपासून सर्व चॅनलचं मनापासून स्वागत करतो आणि या गरिबांच्या दुःखावर लवकरात लवकर इलाज निघावा, अधिकारी वर्गाने मान्य करून वाळू उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची प्रशासनाकडून अपेक्षा व्यक्त करतो. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, आमची वाळू देण्यामध्ये उशीर झाला तर आम्ही इतरालाही वाळू मिळू देणार नाही आणि आमची घरं बांधून पूर्ण झाल्याशिवाय आम्ही कुणाला मोकळं सोडणार नाही.
अण्णाभाऊ साठेंच्या भारतरत्न पुरस्काराबाबतीत जो वेळ लागतोय त्याच्या मागं काय कारण असावं तुम्हाला वाटतं?
देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी आमच्या समवेत एक मीटिंग दिल्लीला राष्ट्रपती असताना लावली होती. त्या मीटिंगमध्ये प्रतिभाताईंनी मीटिंग बोलावून सगळ्यांना ताकीद दिली आणि लवकर द्या असं सांगितलं. परंतु राजीव गांधीच्या मृत्यूनंतर मरण पावलेल्या व्यक्तीला असा पुरस्कार देण्यात येणार नाही असा कॅबिनेटचा डिसिजन झालाय आणि त्यामुळं आम्हाला हा पुरस्कार देता येत नाही अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडण्यात आली होती. पण अजून एकदा सगळ्याच तरुणांनी मोठी भूमिका घेतलेली आहे आणि अण्णाभाऊंना हे पद सन्मानाचं मिळावं म्हणून प्रयत्न केलेला आहे. त्याला जर यश आलं तर तो आमच्या सौभाग्याचा विषय असेल, म्हणून आम्ही केंद्र सरकारकडं याला मान्यता द्यावी अशी मागणी करत आहोत आणि त्यासाठी अण्णाभाऊंना असो, लहुजी वस्तादांना असो, पुरस्कार मिळावा अशी आम्ही अपेक्षा करतो.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.